आकाशवाणीचं हे नागपूर केंद्र आहे. आता आपण ऐकणार आहोत वृत्त विभागातर्फे प्रस्तुत नागपूर जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे लेखक आहेत आमचे प्रतिनिधी दुर्गेश कौरती. नागपुरात गेल्या महिन्यात सोळा डिसेंबरपासून सुरू झालेल्या हिवाळी अधिवेशनाचं सूप एकवीस डिसेंबरला वाजलं. त्यापूर्वी अंतिम आठवडा प्रस्तावाला उत्तर देताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विदर्भ आणि मराठवाड्यात सर्वांगीण प्रगतीसाठी अनेकविध प्रकल्प राबवण्यात येत असून त्यातून या दोन्ही भागांतील मागास आणि दुष्काळी भागात विकास केला जात आहे अशी माहिती दिली. विदर्भात वैनगंगा, पैनगंगा, नळगंगा नदीजोड प्रकल्पाला मंजुरी देऊन त्यातून एकसष्ट टीएमसी पाणी उचलून दहा लाख हेक्टर दुष्काळी भागात असलेली जमीन ओलिताखाली आणली जात आहे. यातून पाचशे पन्नास किलोमीटर लांबीची एक नवी नदी तयार होत आहे. बळीराजा योजनेतून मराठवाडा विदर्भामधील एकशे दहा सिंचन प्रकल्प मंजूर करण्यात आले, त्यातील एकोणसत्तर पूर्ण झाले. पंतप्रधान कृषी सिंचन सात प्रकल्प, त्यातून गोसीखुर्द प्रकल्प पुढील वर्षी पूर्ण होईल असं त्यांनी सांगितलं. अमरावतीत टेक्स्टाईल पार्कमध्ये आता केंद्राकडून दहा हजार कोटी रुपयांची नवीन गुंतवणूक येत असून त्यातून दोन लाख नवीन रोजगार मिळणार आहे असंही मुख्यमंत्री म्हणाले. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाचा एकशे बारावा दीक्षांत समारंभ auditorium hall national fire service college इथं आयोजित करण्यात आला होता. दीक्षांत समारंभात एक लाख तीन हजार तीनशे तीन विद्यार्थ्यांना पदवी आणि पदविका प्रदान करण्यात आल्या. आदिवासी विकास विभागाच्या तीन दिवसीय राज्यस्तरीय क्रीडा संमेलनाचं केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं. हा सोहळा पोलीस मुख्यालय, पोलीस लाईन टाकळी इथल्या मैदानावर पार पडला. ही स्पर्धा तीन ते पाच जानेवारी या कालावधीत पार पडली. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठ आणि चलचित्र फाउंडेशनच्या संयुक्त विद्यमानं नागपूर फिल्म फेस्टिवलचं आयोजन करण्यात आलं. हा चार दिवसीय महोत्सव नऊ जानेवारी ते बारा जानेवारी दरम्यान विद्यापीठाच्या जमनालाल बजाज प्रशासकीय भवनात पार पडला. भारतातील पहिल्या बायो बिटुमेन या सामग्रीवर आधारित राष्ट्रीय महामार्गाचं उद्घाटन गडकरी यांच्या हस्ते नागपुरातील मनसर राष्ट्रीय महामार्ग इथं झालं. पिकांच्या अवशेषांपासून लिग्निनपासून बनवलेल्या बिटुमेनचा वापर करून बांधलेला हा देशातील पहिला राष्ट्रीय महामार्ग आहे. केंद्रीय शिक्षण मंत्रालयाअंतर्गत अभिमत विद्यापीठ, त्याचप्रमाणे माहिती प्रसारण मंत्रालयाअंतर्गत स्वायत्त संस्था असलेल्या भारतीय जनसंचार संस्था I I M सीच्या पश्चिम विभागीय अमरावती केंद्राचं बांधकाम केंद्रीय माहिती प्रसारण मंत्रालयाद्वारे नव्वद कोटी रुपयांच्या तरतुदीनं बडनेरा इथल्या सुमारे पंधरा एकर जागेवर होत आहे. देशभरातील तसंच विदर्भातील कंत्राटदारांनी या माध्यम संवाद क्षेत्रातील सर्वोच्च संस्थेच्या बांधकाम निविदा प्रक्रियेला गती देण्यासाठी पुढाकार घ्यावा असं आवाहन केंद्रीय माहिती आणि प्रसारण मंत्रालयाचे सचिव संजय जाजू यांनी नागपूरमध्ये केलं. पश्चिम विदर्भातील अमरावती इथं दोन हजार बारा साली स्थापन झालेल्या I I M सीच्या उभारणीबाबत त्यांनी केंद्रीय लोकनिर्माण विभाग नागपूरचे मुख्य अभियंता प्रदीप दीक्षित यांच्याकडून या बांधकामाचा आढावा घेतला. तसंच माहिती प्रसारण मंत्रालयाच्या अंतर्गत येणाऱ्या आकाशवाणी, दूरदर्शन, पत्र सूचना कार्यालय, केंद्रीय संचार ब्युरो या कार्यालयाच्या प्रमुखांची बैठक घेतली. त्यावेळी ते बोलत होते. आपल्या देशातील रोजगार क्षेत्रामध्ये हातमाग, हस्तकला या क्षेत्राचं योगदान महत्वाचं असून या कलेच्या वस्तू चांगल्या डिझाईन विकसित करून निर्यात करता येतात.
कारागिरांनी परिस्थितीनुसार तसंच युवा पिढीच्या आवडीनिवडीनुसार डिझाईन्स बनवल्या तर त्यांना एक मोठी बाजारपेठ उपलब्ध होऊ शकते, असं प्रतिपादन केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी केलं. केंद्रीय संस्कृती मंत्रालयाच्या अधीन नागपूरच्या दक्षिण मध्य क्षेत्र सांस्कृतिक केंद्राद्वारे आयोजित ऑरेंज सिटी क्राफ्ट मेळाव्याचं उद्घाटन गडकरी यांच्या हस्ते करण्यात आलं, त्यावेळी ते बोलत होते. दहा दिवस चालणाऱ्या या मेळाव्यामध्ये दीडशेहून अधिक कलाकार आपलं लोकनृत्य आणि लोककला सादर करणार असून या महोत्सवाला भेट देण्याचं आवाहन त्यांनी केलं. नागरिकांना दहा ते एकोणवीस जानेवारी या कालावधीत दुपारी दोन ते रात्री साडेनऊ या वेळेत हस्तकला मेळाव्यात प्रवेश दिला जाणार आहे. सायंकाळी साडेसहा वाजता मुख्य मंचावर लोकनृत्यांचं सादरीकरण करण्यात येईल. ऑरेंज सिटी क्राफ्ट मेळ्यामध्ये क्राफ्ट स्टॉल सोबतच भारतातील विविध राज्यांतील पारंपरिक भारतीय खाद्यपदार्थांचे स्टॉल्सही खास आकर्षणाचं केंद्र असतील. रस्ते अपघात झाल्यानंतरच्या गोल्डन अवरमध्ये अपघातग्रस्तांचे प्राण वाचणं आवश्यक असतं. त्यामुळे अपघातग्रस्तांना मदत करणाऱ्या व्यक्तींना सरकारतर्फे पाच हजार रुपये दिले जातात. या रकमेमध्ये वाढ करून ती पंचवीस हजार रुपये करण्यात येईल, अशी माहिती केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी दिली. नागपूरच्या वनामती सभागृहामध्ये आयोजित रस्ते सुरक्षा कार्यक्रमाअंतर्गत प्रसिद्ध बॉलिवूड अभिनेते अनुपम खेर यांना मुलाखत देताना गडकरी बोलत होते. आताच आपण ऐकलत वृत्त विभागातर्फे प्रस्तुत नागपूर जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे लेखक होते आमचे प्रतिनिधी दुर्गेश कौरती. वाचक स्वर वीणा डोंगरवार.